सगळ्यांना. तर बघा, आज संकष्टी चतुर्थी. प्रथमतः सगळ्यांना चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि काय चाललंय बघा आमचं. तर आमचं चाललंय आज हरभऱ्याची डाळ भाजायची. हरभरा होता, त्या अख्खा हरभरा भिजवलेला होता बघा.
माझा फोन आणखी
त्याच्यात आता डाळ भरायची चाललंय मस्तपैकी. हो का, आमचं जातं उचलायचं, मग ते कुठं पण हे मधला कुठं ठोकला की बसवता येते बरोबर.
मी निघतच नाही मुटकं माझं माझं कट करून जातं. माझा फोन आण ना, मला त्यातला आवाज ऐकायचा.
बघा, तिकडं जात्यावर डाळ भरायचं चालू आहे, तर इकडं आमचं चपलाचं काम चालू आहे. सगळ्या चपला मिक्स झालेल्या त्या एक वेळेस बसून असं व्यवस्थित सगळ्या वेगळ्या वेगळ्या काढावं लागतात बघा. तर चाललंय आपलं काम हळूहळू हळूहळू करत राहायचं आपलं दिवसभर. उन्हात असं बाहेर जाण्यापेक्षा आपलं आपली घरातलीच कामं केलेले भारी.
इथं म्हणजे मला पण जरा एक कप्प्या बांधला की माझा काय फरक पडला उठायला.
हे आमचं झाड बघा किती भारी दिसायला लागले आता. मी तुम्हाला एक दाखवलेलं त्यावेळेस लय छोटं होतं ते, आता फुललंय ते एकदम मस्त असं.
तुम्हाला खाय प्यायला एक साबुदाणा तुम्हाला देणार पण
त्याला पोपटी हिरवा मिक्स असा पिवळसर कलर आलेला आहे बघा. मस्तपैकी शोचं झाड आहे असं छानपैकी. आणि इकडं आमची क्रिसमसची दोन झाड आहेत.
कारलेवाडी
आणि ह्या झाडात तुम्ही पाहू शकता चिमणीने घरटं केलेलं आहे बघा.
बाबाची म्हैस माहिती की
दिसती का चिमणी तुम्हाला?
बाबा राहायला तिथंच आहे
आत्ताच उडून गेली वाटतं. बघा, हे छानपैकी घरटं केलंय चिमणीने
बर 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 लय लय भारी काम झालं.
असं मस्त मध्ये. आम्ही त्याला खायला ठेवतो, पाणी ठेवतो, मग ते इथंच राहतात ते चिमण्या पण छानपैकी.
लय भारी काम झालं, सेवा लय भारी झाली.
इकडून दिसते बघा, इकडून
हा, बर बर हा.
किती भारी घरट आहे बघा.
नाही, लय चांगलं, लय चांगलं झालं.
असं मस्त विणून घेतले तर पाऊस सुद्धा लागत नाही बघा. तर बघा कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून.
खर्च निघाला लागला सगळा.
व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आहे की 2-3 बारक्या बैला.
चला बाय.